Hi friends, welcome and welcome back to my channel. तर माझ्या चेहऱ्यावरची स्माईल बघत आहे, तुम्हाला दिसत आहे. तर कशासाठी आहे, तर मी आज हेअर ऑइलिंग केलेले होते आणि हेड वॉश केले आहे. तर बघू शकता, हे मी आज सकाळचे केस आहेत, मी आता धुतलेले आहे आणि सेमी ड्राय आहेत, पूर्ण सुकले नाहीयेत माझे केस. आणि आज मी माझं सिक्रेट ऑइल तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी कुठला ऑइल असं माझ्या केसांसाठी यूज करते आणि माझे केस इतके छान आहेत, तर मी ते सिक्रेट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहिले तर welcome and welcome back to my channel. तर कसं आहात तुम्ही? I hope सगळे व्यस्त म्हणजे व्यस्त कामात व्यस्त आहेत आणि चांगले आहेत, कारण की काम केलेलं खूप चांगलं असतं. जेवढं इतकं व्यस्त असतं माणूस तितकं चांगलं असतं. तर बघू शकता मी आज हेड वॉश केलेली आहे. बरेच दिवस झाले मी हेड वॉश केलेले नव्हते, 4-5 दिवस झाले. मला खूप खुशी वाटते कारण की खूप स्मूथ स्मूथ झालेत माझे केस, कारण की माझं मी आज फेवरेट ऑइल यूज केलेलं आहे माझ्या केसांसाठी. तर कुठलं ऑइल आहे, सिक्रेट आहे ना, तर मी आज यूज केलेले आहे रोगन बादामचा हेयर ऑइल. हे कुठलं स्पॉन्सर व्हिडिओ नाहीये, हे माझा फेवरेट ऑइल आहे आणि सगळ्यात म्हणजे थोडंसं एक्सपेन्सिव्ह आहे, पण केसांना पण तितकंच एक्सपेन्सिव्ह करतो, कारण की हा ऑइल यूज केल्यानंतर इतकं बाउन्सी येतं ना, केस इतकं बाउन्सी होतात ना, सिल्की पण तितकेच होते. तुम्हाला कुठल्या कंडिशनरची गरज लागणार नाही आणि जे तुम्ही हे ऑइल यूज कराल तुमचे केस तुम्ही सांगू शकत नाही, कारण की तुम्हाला वापरल्यावरच कळणार की हे ऑइल कसं आहे. तर मी हेअर ऑइलिंग केलेलं आहे, तर तुम्हाला शेअर करणार आहे. तर चला मग बघूया हेअर ऑइल कसं केलेलं आहे मी आणि कुण्या पद्धतीने हेअर ऑइल करते. तर बघू शकता, मी संध्याकाळची झोपणार होते तेव्हा मला हेअर ऑइलिंग करायचं होतं. तर माझे केस बघा किती गुंता झालेले आहेत. मी इतकी आळशी झाले होते की गुंता सुद्धा काढले नाही माझ्या केसामधले, कारण की मला खूप कंटाळा आलेला होता. पण दुसऱ्या दिवशी मला हेड वॉश पण करायचं होतं, त्याच्यामुळे मी हेअर ऑइलिंग करणार होते. तर मी रात्री झोपण्या अगोदर हेअर ऑइलिंग करते. तर बघा, हे माझं फेवरेट ऑइल आहे, कारण की मी फ्रंट कॅमेऱ्याने व्हिडिओ रेकॉर्ड करते, त्याच्यामुळे ते व्यवस्थित दिसत नाही, म्हणजे उलटे अक्षरं दिसतात. I hope तुम्ही समजाल. तर माझे हेड ऑइलिंग काहीच म्हणजे सोप्या पद्धतीने मी हेड ऑइल करते. तर बघा, मी फक्त हातावर ऑइल घेऊन चांगलं मसाज करते, कारण की मला योग्य वाटत नाही की, कारण की मला जे ते फेवरेट ऑइल आहे आणि वाटीत वगैरे घेऊन वेस्ट करावा. तर मी असेच डायरेक्ट माझ्या स्कॅल्पला मसाज करते. जितकं छान तुम्ही हेअर ऑइलिंग स्कॅल्पला केलं ना, तितकं छान तुमचे केस बाउन्सी आणि वाढ पण खूप तितकी छान होती तुमच्या केसांची. तर जितकं होईल तितकं चांगलं हेअर ऑइलिंग करा. हेअर ऑइलिंग अजिबात स्किप करू नका तुमच्या केसांसाठी, कारण की खूप गरजेचं असतं हेअर ऑइल करणं. तर मी बघा इथं कसं हेअर ऑइल करते. तर हे व्हिटॅमिन ई पासून भरपूर बनलेलं ऑइल असतं, कारण की बदाममध्ये व्हिटॅमिन असतं, व्हिटॅमिन ई खूप म्हणजे खूप असतं ऑइलमध्ये. तर खूप गरजेचं आहे आपल्या केसांसाठी व्हिटॅमिन ऑइल.
तर तुम्हाला परवडत नसेल तर तुम्ही खोबऱ्याच्या तेलामध्ये मिक्स करून देखील समप्रमाणामध्ये लावू शकता किंवा तुम्ही कॅस्टर ऑइल देखील घालू शकता. तर मला सगळ्यात फेवरेट ऑइल आहे, कारण की मी असं स्कॅल्पला लावते. मी महिन्यातून 2 ते 3 वेळा म्हणजे हे हेयर ऑइल लावते, कारण की मी जास्त अफोर्ड करू शकत नाही, कारण की खूप महागडा ऑइल आहे. तर मला आठवड्यातून 2 वेळा मी हेअर ऑइलिंग करतेच करते, तर तसं मला परवडत नाही, म्हणून मी असं म्हणजे महिन्यात 2-3 वेळा मी म्हणजे पूर्ण बॉटल संपती मला किंवा पूर्ण अर्धी बॉटल होती, कारण की थोडीशी मोठी बॉटल आहे तर मला अर्धी बॉटल लागते, म्हणजे 2 वेळा यूज होतं हे ऑइल. तर बघू शकता मी चांगलं मसाज करत आहे माझ्या केसांसाठी. जेवढं तुम्ही चांगलं स्कॅल्पला, हेअर लेंथला चांगलं मसाज केलं तुमचे फाट्या फुटणार नाहीत किंवा एकातून 2 किंवा 3 जे केस येतात ते प्रॉब्लेम होणार नाही. तुम्ही महिन्यात एक वेळा देखील हे ऑइल यूज केलं तर तुम्हाला खूप आहे तुमच्या केसांसाठी, कारण की आपल्या केसांना व्हिटॅमिन ई ऑइल भेटणार आहे, व्हिटॅमिन ई भेटणार आहे. तुम्ही जेवण पण चांगलं करा, कारण की खूप सारखं केसांनाच लावलं तर काही फरक पडणार नाही. तुम्ही आतून पण फिट पाहिजे, कारण की आतून खाल्ल्यानंतरच आपल्या केसांना येतं आणि वरतून हे जे आपण यूज करतो फक्त टॉपिकल आहे, तर इंटरनल तुम्ही चांगलं खानपान घ्या, चांगलं म्हणजे जेवण चांगलं व्यवस्थित करा, बाहेरचं जास्त खाऊ नका. खाऊ नका म्हणजे असं नाही की पूर्णच नाही बंद करायचं, मी पण बाहेरचं खाते, पण इतकं थोडंसं म्हणजे आपल्या हेल्थला पण मेंटेन करायचं असतं. तर इथं बघू शकता मी त्याच्या झाकणामध्ये घेतले होते, कारण की ते माझ्या हातातून घसरून खाली पडला. मला घालून कोणतरी दिलं त्याची परत झाकण, मी परत ते म्हणजे स्कॅल्पला लावण्यासाठी परत यूज केला. तर मला खूप मज्जा येते हेअर ऑइलिंग करताना, बघू शकता. तुम्ही आठवड्यातून एक वेळा देखील हेअर ऑइलिंग केलं ना तुमच्या केसांना म्हणजे पोषण भेटतं तुमच्या स्कॅल्पला आणि तुमच्या हेअरच्या रूटला. आजकाल हेअर ऑइलिंग अजिबात करत नाहीत, तसं अजिबात करू नका, कारण की हेअर ऑइल करणं खूप खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. जसं आपण झाडाला पाणी टाकल्यानंतर झाड उगतं ना, तसं खूप गरजेचं आहे. आणि जसं खाद घालतो आपण तसं आपण जेवण करण्याची गरज आहे. तर जेवण इतकंच इम्पॉर्टंट आहे, जेवण चांगलं घ्या तुम्ही. तर बघू शकता मागच्या साईडून, कारण मी हेड ऑइलिंग मी घरात कोणतरी कुणाच्या तर हातानेच हेड ऑइलिंग करून घेते. हे तर ह्या वेळेस मला तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी असंच हेअर ऑइलिंग केले चांगलं. तर मी हेड ऑइल केल्यानंतर केस विंचरते किंवा तसंच बांधून ठेवते. मी इथं तसंच बांधून ठेवणार आहे, कारण की मला खूप कंटाळा पण आलेला आहे आणि मला झोप पण येते आहे, त्याच्यामुळे मी पटपट आवरत आहे. तर हेड ऑइल मसाज करून घ्या 5 ते 10 मिनिटं, कारण की तेवढं तर पॅम्पर करायलाच पाहिजे स्वतःच्या स्वतःला.
चांगलं मसाज करून घ्या. फिंगर टिप, नखाचा यूज अजिबात करायचं नाही स्कॅल्पला, कारण की नख खूप म्हणजे हानिकारक असतात आपल्या स्कॅल्पला. तर मी फिंगर टिपच्या मदतीने चांगलं स्कॅल्प मसाज करत आहे. तर बघू शकता तुम्ही, तुम्ही कुणाच्या हाताने देखील करून घेऊ शकता, कोण घरात असेल तर मम्मी पप्पा कोण असेल त्यांच्याकडनं. तर मी एक बन बांधत आहे आणि मी रात्रभर ठेवणार आहे. बन रात्रभर ठेवणार नाही, थोड्या वेळाने पोनी घालणार आहे, वेणी घालणार आहे. तर थोडा वेळ ठेवलेला आहे केस सगळं म्हणजे चांगलं ऑइल पचेपर्यंत. त्याच्यानंतर मी वेणी घालणार आहे. तर मी सकाळी हेड वॉश करणार आहे. तर बघू शकता कशी आली आहे माझी हेअर ऑइलिंग. तर इतकं संपलेलं आहे माझं ऑइल. तर मी आयब्रोला देखील यूज करत आहे, कारण की विटॅमिन आहे, विटॅमिन ई ऑइल आहे. तर मंडळी, कशी वाटली माझी हेअर ऑइलिंगची व्हिडिओ? मला कोणीतरी मेसेज केलं होतं की तुम्ही हेअर ऑइलिंगचा व्हिडिओ माझ्यासोबत शेअर करा. असं नाही की मी एकच ऑइल म्हणजे सारखं यूज करते, मी वेगवेगळे ऑइल यूज करते, ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण की एकच ऑइल जास्त वेळ यूज करायचं नाही, कुठलं पण महिन्यातून 2 ते 3 वेळा वेगळे वेगळे चेंजेस ठेवायचे आपल्या म्हणजे स्कॅल्पसाठी. कारण की आपण जे जेवण करत आहे ते सारखं आपण जेवण करत नाही ना, तर वेगळे वेगळे आपण जेवण करतो, वेगळे वेगळे पदार्थ जेवण करतो. तसंच आपल्या केसांना पण वेगळे वेगळे म्हणजे मसाज पण तितकंच गरजेचं आहे आणि जेवण पण तितकंच गरजेचं आहे. आणि तुम्ही स्वतःसाठी म्हणजे चांगलं म्हणजे आपली हेअर ऑइलिंग, हेड वॉश म्हणजे वेळेवर केलं ना तुमच्या स्कॅल्पला काहीच प्रॉब्लेम होणार नाही. आणि आजचा व्हिडिओ कसा होता तुम्ही मला नक्की सांगा मला, कारण की लई दिवस झाले, खूप दिवस झाले व्हिडिओ मी बनवलं नाहीये, त्याच्यामुळे मला बोलते वेळेस थोडासा प्रॉब्लेम होत आहे. कारण प्रॉब्लेम नाही पण भीती वाटत आहे. तर I hope तुम्ही इतकं तर समजून घेसाल. तर कसं वाटला? तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं घेऊन. तुम्हाला काय पाहिजे मला नक्की म्हणजे कमेंट डाऊन मध्ये सांगा. माझे जास्त म्हणजे ह्याचे व्हिडिओ असं तसं नाही आहेत, जे सिम्पल आहेत मी तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण की सिम्पल जितकं चांगलं असतं ना तितकं कुठलंच हेवी चांगलं नसतं. जितकं सिम्पल आपण यूज करतो आपल्या स्कॅल्पला, आपल्या हे फेसला, आपल्या बॉडीला, आपल्या हेल्थला, तितकं चांगलं असतं. तर बाय अँड टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.